या ठिकाणी संपन्न झालेला आहे. भातांब्रे हॉस्पिटल ते महात्मा बसवेश्वर चौक व भातांब्रे हॉस्पिटल ते स्क्रॅप मार्केट अशा या दोन रस्त्याच्या शुभारंभाचा सोहळा या ठिकाणी आपण नुकताच संपन्न केलेला आहे. आज लातूर शहरामध्ये अनेक ठिकाणी विकासाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि आपल्याही या परिसरामध्ये आज या विकासाचा शुभारंभ या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. आणि इथं विकास काहींना हवा आहे आणि काहींना नको आहे. त्यामुळे विकासाच्या आड जर कोणी येणार असेल तर लातूरकर ते कदापि सहन करत नाहीत. लातूर नेहमी विकासाच्या बाजूने उभं राहिलेलं आहे आणि हे काल, आज आणि उद्या हे लातूर आहे पिल्लू.
अमित भाई अंगार है.
काँग्रेस पार्टीचा अमित भैया अंगार है,
बाकी सब भंगार है.
अमित भैया अंगार है.
पण